संविधान विरोधी जनसुरक्षा बिल वापस घ्या. फडणवीस सरकार होश में आओ. फडणवीस सरकार होश में आओ. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
जनसुरक्षा बिल वापस घेतलेच पाहिजे. जनतेच्या विरोधातलं जनसुरक्षा बिल वापस घेतलेच पाहिजे. मुख्यमंत्री होश में आओ. गृहमंत्री होश में आओ.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
जनतेच्या विरोधातले धोरणे वापस घेतलेच पाहिजे.
घेतलेच पाहिजे, घेतलेच पाहिजे.
दादागिरी हुकुमशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी हुकुमशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जिंदाबाद. कामगार शेतकरी श्रम एकजूट जिंदाबाद. कामगार शेतकरी शेतमजूर एकजूट जिंदाबाद. विद्यार्थी, युवक, महिला एकजूट जिंदाबाद. देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
हम सब हम सब दादागिरी हुकुमशाही नहीं चलेगी.
एक है. एक है. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आज ITI येथे आपण सत्याग्रह आंदोलन करत आहात, काय मागणी आहे?
महाराष्ट्र सरकारने जे जनसुरक्षा बिल नक्षलवादाचा बिमोड करण्याच्या नावाखाली आणलेला आहे, वस्तुस्थिती सरकारचा तो उद्देश नाही आहे. सरकारचा उद्देश आहे की जे लोकशाही आंदोलनं होतात वेगवेगळ्या प्रश्नावर, ते आंदोलनाला कंट्रोल करण्यासाठी, त्या आंदोलनाला लोकशाही हक्क, जनतेचे जे लोकशाही हक्क आहेत त्या लोकशाही हक्कावर गदा आणण्यासाठी जनसुरक्षा बिल आणलेलं आहे. हे ॲक्च्युअल जनसुरक्षा बिल नसून सरकारची सुरक्षा करण्यासाठी बिल आणलेलं आहे, जे घटनाविरोधी आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे सगळ्यांचं की हे बिल तातडीनं सरकारनं वापस घ्यावं,
अन्यथा
अन्यथा जनतेचं आंदोलन मोठं उभं राहील या विरोधामध्ये.
सत्याग्रह आंदोलन आहे, त्या आंदोलनामध्ये मार्क्सवादी communist पक्ष म्हणून आम्ही सामील आहोत आणि मार्क्सवादी communist पक्ष, डावे पक्ष आणि इतर मित्र संघटनांच्या वतीने आज राज्यव्यापी कॉल आहे. वेगवेगळ्या तहसीलवर, जिल्हाधिकारी कार्यालयावर, डेप्युटी कलेक्टर कार्यालयावर आज व्यापक आंदोलन होत आहेत. विशेष जनसुरक्षा बिल आणण्याचा घाट जो भारतीय जनता पक्षाच्या राज्य सरकारने महाराष्ट्रातल्या जे केलेला आहे त्याला विरोध दर्शवण्यासाठी राज्यभर आज आम्ही आंदोलन करत आहोत. मार्क्सवादी communist पक्षाच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर आज आम्ही निदर्शने देखील करणार आहोत. आणि हे विधेयक जे आहे हे विधेयक अत्यंत जनविरोधी आहे. भारतीय जनता पक्षाचा जो मुख्य अजेंडा आहे तो अजेंडा राबविण्यासाठी फडणवीस सरकारनं जे प्रस्तावित बिल आणलेलं आहे ते बिल जनविरोधी आहे, आदिवासी दलितांच्या विरोधातलं आहे, कामगार कष्टकऱ्यांच्या विरोधातलं आहे. भविष्यामध्ये कुठली संघटना स्थापन करता येणार नाही, संघटित होऊन आंदोलन करता येणार नाही आणि एकंदरीतच आपले मूलभूत हक्क आणि अधिकार आहेत ते सरकार पुढे मांडता येणार नाहीत, मागण्या करता येणार नाहीत. यासाठी इंग्रजापेक्षाही कठीण परिस्थिती निर्माण करण्याचा घाट देवेंद्र फडणवीस सरकारने महाराष्ट्रामध्ये घातला आहे. या विरोधात महाराष्ट्रातली जनता मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेली आहे. मार्क्सवादी communist पक्ष व डावे पक्ष तसेच मित्र संघटना देखील आज रस्त्यावर आहेत आणि भविष्यामध्ये हे बिल जर वापस घेतलं नाही तर या आंदोलनाचा आक्रोश जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढेल आणि मार्क्सवादी communist पक्ष देखील आंदोलनामध्ये अग्रभागी राहणार आहे. धन्यवाद.